आरोग्य सेवेतील डॉक्टरांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी एक जुलै हा दिन डॉक्टर डे म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. समाजातील डॉक्टरांचा गौरव करण्याचा हा दिवस. यानिमित्त पत्की हॉस्पिटल कडून डॉक्टर डेच्या मनपूर्वक शुभेच्छा. या विशेष दिनानिमित्त माझा महाराष्ट्राशी बोलताना डॉक्टर सुहृद पत्की म्हणाले,
डॉक्टर्स डे निमित्त मी डॉक्टर सुहृद पत्की, पत्की हॉस्पिटलतर्फे सर्व डॉक्टर्सना डॉक्टर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा देतो. प्रेग्नन्सीमध्ये घेणाऱ्या काळजीबद्दल आपण थोडक्यात बोलूया. प्रेग्नन्सीचे पहिले तीन महिने हे बाळासाठी व आईसाठी महत्त्वाचे असतात. त्याच्यामध्ये साधारणतः महिलांनी रुटीन काळजी कुठली कुठली घ्यावी हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर्वप्रथम कुठलंही जड वजन जास्त प्रमाणात उचलू नये, हलका आहार घ्यावा. पहिल्या तीन महिन्यांमध्ये उलटी व मळमळीचे प्रमाण पण खूप जास्त असतं, म्हणून ज-, जड आहार जात नाही. तर दर दोन तासांनी थोडंफार ड्रायफ्रूट किंवा इतर पौष्टिक अन्न खात राहावं. पहिले तीन महिन्यात तुमची एक महत्त्वाची सोनोग्राफी देखील होते, ज्याला एन टी स्कॅन असं म्हणतात. त्याचसोबत एक डबल मार्कर नावाचीही टेस्ट केली जाते. ह्याच्यामधून बाळामध्ये कुठले शारीरिक व्यंग किंवा क्रोमोसोमली बाळ व्यवस्थित आहे का या सर्व गोष्टींची खात्री करतात. ही टेस्ट झाली की मग पुढच्या एक साधारण महिना दीड महिन्यामध्ये, म्हणजे साधारणतः प्रेग्नन्सीच्या पाचव्या महिन्यात आपला एक ॲनॉमली स्कॅन नावाचा सुद्धा रिपोर्ट केला जातो. त्याच्यात बाळाचा आकार सुद्धा मोठा झालेला असतो, त्यामुळे शरीरामध्ये असणारे दोष हे अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला आयडेंटिफाय करता येतात. त्यानंतर तिसऱ्या तिमाहीमध्ये बाळाच्या हालचालींवर कायम लक्ष ठेवणं गरजेचं असतं. दिवसामध्ये किमान पंधरा वेळा तरी बाळा, बाळाची हालचाल ही जाणवली पाहिजे आणि आपल्या जवळच्या डॉक्टरांशी दर आठवड्याला फॉलोअप ठेवणं हे तिसऱ्या तिमाहीमध्ये अत्यंत गरजेचं आहे. आमच्यातर्फे आपल्या प्रेग्नन्सी सुखरूप हो यासाठी शुभेच्छा.